नमस्कार, आज आपण पाहणार आहोत इयत्ता 10वी विषय विज्ञान. ओके, भाग 1, प्रकरण पहिले. हां, हे प्रकरण जे आहे गुरुत्वाकर्षण, ओके, हे ते मी स्वभाषेत जास्तीत जास्त समजावून सांगण्याचा प्रयत्न केला आहे. ओके, पुस्तकी भाषा न वापरता मी स्वतःची भाषा वापरली आहे, स्वभाषेत सांगणार आहे आणि विविध ठिकाणी मी आकृत्यांचा वापर केला आहे जेणेकरून ते प्रकरण तुम्हाला सहज समजेल. ओके, आणि त्यात विद्यार्थ्यांनी अजून थोडीफार भर घालावी. पृथ्वीवर सर्वत्र गुरुत्वीय बल आहे. बघा, माझ्या एकूण एक शब्दांकडे लक्ष द्या आणि बोलण्याकडे. पृथ्वीवर सर्वत्र गुरुत्वीय बल आहे हे आपणास माहीत आहे. ओके, आता गुरुत्वाकर्षणाचा शोध कोणी लावला का? तर न्यूटनने लावला. ओके, एखादे सफरचंद खाली का पडते, ते वरती का पडत नाही? थोड्या वेळानंतर न्यूटनने निष्कर्ष काढला की काय, ते जेव्हा एखादी वस्तू जी पृथ्वीवर पडते ती क्षितिज लंब दिशेत पडते. आता बघा, गुरुत्वाकर्षणाच्या बलाची कल्पना व चंद्रावरील गुरुत्वीय बल. आपण बघा, कालच्या व्हिडिओमध्ये आपण बघितलं होतं की चंद्राचे जे गुरुत्वीय बल आहे ते पृथ्वीच्या गुरुत्वीय बलापेक्षा 6 पट कमी आहे. ओके, मग काय होतं असे बघा, ही क्षितिज लंब स्थितीत पडणारी काय वस्तू म्हणजे की सफरचंद आहे, ते क्षितिज लंब दिशेत पडले आहे. बघा, जी पृथ्वी पडते ती क्षितिज लंब दिशेतच ती वस्तू पडते. न्यूटनचा सिद्धांत आकृतीचं स्पष्टीकरण. हां, आता ही पृथ्वी आणि समजा मी एक चेंडू वर फेकला, तो खाली काय येतो? तर पृथ्वीवर गुरुत्वाकर्षण बल आहे. मग पृथ्वीवर जेव्हा एखादी वस्तू आपण वर फेकतो तेव्हा काय करते पृथ्वी त्या गुरुत्वीय बलाने त्या वस्तूला स्वतःकडे खेचते. हा मी माझा स्वतःचा शब्द वापरला, म्हणजे ती कारण मी सोप्या भाषेत कन्सेप्ट सांगतोय सोप्या भाषेत. ओके, काय खेचते म्हणजे काय करते? आकर्षित करते. वैज्ञानिक भाषेत तिथे खेचते नाही ना, तर आकर्षित करते ना. ओके, पण मी तुम्हाला स्वभाषेत सांगतो, त्यामुळे इथे काय होईल, जेव्हा आपण पृथ्वीवर कोणती वस्तू वर फेकतो, हां, तर ती खाली काय येते, तर पृथ्वी त्या फेकलेल्या वस्तूला आपल्या गुरुत्वीय बलाने स्वतःकडे खेचते. हां, म्हणजे त्या वस्तूवर काय होणार आहे, प्रयुक्त गुरुत्वीय बल पृथ्वीचे प्रयुक्त होणार आहे. म्हणजे समजा आपण चेंडू फेकला तर पृथ्वीवरचे गुरुत्वीय बल त्यावर प्रयुक्त होईल आणि तो चेंडू काय पडणार आहे? खाली पडणार आहे. ओके, म्हणजे काय तर गुरुत्वाकर्षणामुळे पृथ्वी एखादी वस्तू ही स्वतःकडे खेचते, थोडक्यात तिला आकर्षित करते. ओके, ही कन्सेप्ट जर तुम्ही लक्षात ठेवला तर तुम्हाला स्वभाषेत उत्तरं लिहिता येतील. आता केपलरचे 3 नियम. पहिला नियम काय सांगतो? ग्रहाची कक्षा ही लंबवर्तुळाकार आहे आणि सूर्य त्या एका नाभीवर आहे. बघा, ग्रहाची कक्षा कशी आहे? लंबवर्तुळाकार आहे आणि सूर्य हा त्याच्या कोणत्या तरी एका नाभीवर, म्हणजे त्या एका नाभीवर आहे. त्याचा आकृतीचं स्पष्टीकरण बघा. ही ग्रहांची लंबवर्तुळाकार कक्षेत आहे ती, इथे सूर्य, ओके, हा तो काय एका नाभीवर आहे. त्याचा दुसरा नियम, ग्रहाला सूर्याशी जोडणारी सरळ रेषा ही समान कालावधीत समान क्षेत्रफळ व्यापन करते. आता ग्रहाला जी सूर्याशी जोडणारी जी सरळ रेषा आहे ती काय आहे? ती समकालावधीत, एका ठराविक कालावधीत आणि समान क्षेत्रफळ ती व्यापन करते, म्हणजे समप्रमाण ती क्षेत्रफळ व्यापन करते. केपलरचा तिसरा नियम, सूर्याची परिक्रमा करणाऱ्या ग्रहाच्या आवर्तकालाचा वर्ग हा ग्रहाच्या सूर्यापासूनच्या सरासरी अंतराच्या घनाला समानुपाती असतो. म्हणजेच ग्रहाचा आवर्तकाल हा जर समजा टी असेल व सूर्यापासून त्याचे सरासरी अंतर आर असेल तर टी वर्ग, ओके, आर घन म्हणजेच हे ते सूत्र आहे. आता केपलरने हे नियम केवळ नियमितपणे निरीक्षण करून मापन केलेल्या ग्रहांच्या स्थानावरून शोधून काढले. ग्रह या नियमांचे पालन का करतात याचे कारण त्याला माहीत नव्हते. गुरुत्वाकर्षणाचा सिद्धांत मांडताना केपलरच्या नियमांची कशी न्यूटनला मदत झाली, हा ती कशी झाली ते आपण पाहूया. पण आपण तुम्हाला मी सांगितलं तर कशी झाली, तर हे बघा तुम्हाला सांगतो. हे जे आहे ते पहिले येणार, ओके, आणि नंतर हा जो जो भाग आहे हे सूत्र ते थोडंफार तिथे लिहायचं की याचनुसार त्या न्यूटनला हा केपलरच्या मदतीच्या सहाय्याने गुरुत्वाकर्षणाचा सिद्धांत मांडण्यास मदत झाली. ओके, आता वस्तुमान व वजन म्हणजे काय? आता बघा वजन, आधी वजन म्हणजे काय ते तुम्हाला सांगतो मी. एखाद्या वस्तूला पृथ्वी ज्या गुरुत्वीय बलाने आकर्षित करते त्या बलाला वजन असे म्हणतात. आता समजा मी आता मुक्तपतन जेव्हा आपण पाहणार आहोत, फ्री फॉल, ती काय होते, वस्तू गुरुत्वीय बलाने प्रयुक्त होते. हां, ते कन्सेप्ट आपण समजून घेऊया. पण त्याआधी समजा मी एखादी गोष्ट किंवा एखादी ऑब्जेक्ट म्हणूया, इथे ऑब्जेक्ट हा शब्द हाय लेवलचा वाटतो, ओके. त्यामुळे जर समजा मी एखादी ऑब्जेक्ट वर फेकली तर ती काय होणार आहे, त्या पृथ्वी ती तिच्या गुरुत्वीय बलाने त्या वस्तूला स्वतःकडे खेचणार आहे. म्हणजेच काय करणार आहे? स्वतःकडे आकर्षित करणार आहे. मग हे जे आकर्षित करणारे जे बल आहे ते म्हणजे वजन. ओके, फॉर एक्झाम्पल आपण कोणती वस्तू फेकली, समजा आता सफरचंद वर फेकलं तर काय होणार? पृथ्वीचे गुरुत्वीय बल आहे ते त्यावर प्रयुक्त होणार आहे आणि ते पृथ्वीचे गुरुत्वीय बल त्यावर प्रयुक्त झाले, त्यामुळे काय होणार आहे? ते बल ते त्या वस्तूला स्वतःकडे खेचणार आहे, स्वतःकडे आकर्षित करणार आहे आणि हे जे बल ते आकर्षित करते त्या बलाला आपण वजन असे म्हणतो. ओके, साध्या सोप्या भाषेत तुम्हाला मी कन्सेप्ट शिकवून सांगितली आहे. आता SI एकक याचं न्यूटन आहे. ओके, आणि एक सदिश राशी आहे. आता वस्तुमान, त्यामधील द्रव्य संचय जे आहे त्याचं मापन करणे म्हणजेच वस्तुमान होय. ओके, याचं SI एक एक काय आहे? किलोग्रॅम आहे. ही एक अदिश राशी आहे. ओके, त्या विद्यार्थी अजून थोडंफार भर घालू शकतात. तुम्हाला प्रश्नच विचारला आहे, वस्तू व वजन यातील फरक स्पष्ट करा. मग समजा एखाद्या वस्तूचे जे वजन ते त्याच ग्रहावर सारखे असेल का? तर वस्तुमान सारखे असेल, पण वजन काय असणार आहे? भिन्न असणार आहे. ते का? ते आपण पाहू, पार्ट 2 मध्ये पाहू आपण. सो स्थितीची ऊर्जा म्हणजे काय पाहूया. पदार्थात जी ऊर्जा सामावलेली आहे ती म्हणजे स्थितीची ऊर्जा. अभिकेंद्रकी बल. ओके, वर्तुळाकार कक्षेत फिरणाऱ्या वर्तुळ केंद्राच्या दिशेत बल प्रयुक्त होते, त्यास अभिकेंद्रकी बल असे म्हणतात. आता मुक्तिवेग म्हणजे काय? आरंभ बिंदूच्या विशिष्ट मूल्यास मुक्तिवेग असे म्हणतात. आता मुक्तपतन, हां, फ्री फॉल त्याला इंग्लिशमध्ये म्हणतात. Okay, what is a free fall? म्हणजे मुक्तपतन म्हणजे काय? जेव्हा एखादी वस्तू केवळ गुरुत्वीय बलाने गतिमान होते त्यास मुक्तपतन असे म्हणतात. आता दगडाचे मुक्तपतन होते, तो आपण असा समजा खाली सोडला दगड, तर काय होणार आहे? त्याचे फ्री फॉल होणार आहे, मुक्तपतन होणार आहे. ते कसे, ते तुम्हाला पार्ट 2 मध्ये प्रत्यक्ष आकृतीद्वारा किंवा जे ॲनिमेशन असतं त्याद्वारे मी तुम्हाला जास्तीत जास्त सोपं करून सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. पण जेव्हा आपण दगड समजा उंचावून खाली असा सोडला तर काय होणार आहे? त्याचं फ्री फॉल होणार आहे, मुक्त पतन होणार आहे. ओके, हे मग असंच न्यूटनचा सिद्धांत परत एकदा सांगतो. जर समजा काय एखादी वस्तू किंवा चेंडू मी वर फेकला तर पृथ्वी काय करणार आहे? त्याच्यावर बल प्रयुक्त करणार आहे. हां, हे बल प्रयुक्त झाल्यामुळे काय होणार आहे? ती पृथ्वी त्या वस्तूला किंवा त्या चेंडूला किंवा त्या बॉलला, बॉल म्हणण्यापेक्षा आपण इथे चेंडू वापरूया. चेंडू हा शब्द हाय लेवलचा इथे योग्य आहे वैज्ञानिक भाषेमध्ये. ओके, थेरी लिहिताना तुम्ही थेरेटिकल जे प्रश्न आहेत सैद्धांतिक ते असेच लिहायचे आहेत आपल्या भाषेत, स्वभाषेत, शास्त्रीय कारणे सुद्धा स्वभाषेत लिहायची आहेत. ओके, पार्ट 2मध्ये तुम्हाला हे प्रकरण जास्तीत जास्त ॲनिमेशनद्वारे, म्हणजे लगेच कन्सेप्ट क्लिअर होईल त्यासाठी मी ॲनिमेशनद्वारे तुम्हाला समजावून सांगणार आहे प्रत्यक्षात. ओके, आता पृथ्वीवर जेव्हा आपण एखादी वस्तू फेकतो तर त्यावर काय होणार आहे? बल प्रयुक्त होणार आहे आणि ती वस्तूला ज्या बलाने आकर्षित करते किंवा स्वतःकडे खेचते, ओके, तुम्ही खेचते हा शब्द पण लिहू शकता, पण जास्तीत जास्त हाय क्वालिटीचा शब्द म्हणजे आकर्षित करणे हा शोभून दिसेल. पण समजा तुम्हाला अगदीच आकर्षित करते किंवा ह्याच्यावर बल प्रयुक्त होतं हे जर लक्षात नाही राहिलं तर तुम्ही असं लिहू शकता, जेव्हा आपण एखादी वस्तू वर फेकतो तेव्हा ती खाली पडते कारण त्या वस्तूवर बल प्रयुक्त होते, एवढं लिहू शकता. किंवा त्यामध्ये अजून एक ॲड करू शकता, आणि याला आणि पृथ्वी त्या वस्तूला स्वतःकडे ओढते किंवा खेचते असं तुम्ही स्वभाषेत लिहू शकता. म्हणजे आता समजा मी हा चेंडू वर फेकला आहे तर काय होणार आहे, या चेंडू फेकल्यावर तर ह्याच्यावर काय होणार, बल प्रयुक्त होणार. बल प्रयुक्त काय होणार, मग पृथ्वी काय करणार, ते तिला स्वतःकडे अशी खेचणार. हां, खेचल्यामुळे काय होणार, ती वस्तू क्षितिज लंब दिशेत खाली पडणार. ओके, म्हणजे जेव्हा कोणती वस्तू आपण वर फेकतो तेव्हा ती क्षितिज लंब स्थितीत खाली पडते. ओके, आपण दाखवतो, प्रस्तावनेमध्येच पाहिलं होतं हे बघा की एखादी वस्तू पृथ्वीवर पडते ती क्षितिज लंब दिशेत खाली पडते. ओके, तर बघा मग काय होणार आहे, ती ह्याला आकर्षित स्वतःकडे खेचणार. ओके, आणि जेव्हा पृथ्वी त्या वस्तूला किंवा त्या चेंडूला खाली खेचते आणि ते ज्या बलाने खाली खेचते त्याला आपण वजन म्हणतो. ओके, त्याचं SI एकक काय न्यूटन आहे. एवढं फक्त लक्षात ठेवलं तर उत्तर तुम्हाला स्वभाषेत लिहिता येईल. त्यात थोडीफार भर घाला तुम्ही. मी तुम्हाला अजून हे प्रकरण अजून सोप्या पद्धतीने सांगणार, ह्याच्यापेक्षा अजून सोप्या पद्धतीने. म्हणजे तुम्ही पुस्तकं वाचलं तरी काही नाही, पुस्तकं वाचलं नाही तरी चालेल, पुस्तक वाचा तर पुस्तक तुम्ही नाही वाचलं तरी चालेल, पण ते प्रकरण तुम्हाला हा व्हिडिओ बघता क्षणी समजणार. इतक्या अजून सोप्या शब्दात करून सांगणार आहे पार्ट 2 मध्ये. ओके, तो पार्ट 2 थोडा वेळ लागेल त्याला यायला. ओके, आता जीचे मूल्य जे आहे ते सर्वत्र सारखे असते का पृथ्वीवर? तर नाही, तर जीचे मूल्य काय आहे, थोडे वेगवेगळे आहे. आणि आता एक एवढं लक्षात ठेवा, वजन आणि वस्तुमानामध्ये वस्तुमान हे कधीही शून्य होऊ शकत नाही. ओके, तर वजन हे शून्य होते पण वस्तुमान हे कधीही शून्य होऊ शकत नाही, एवढं लक्षात ठेवा. आता जीचे मूल्याबद्दल आपण बघूया. ओके, काय लक्षात ठेवायचं की वस्तुमान हे कधीही शून्य होत नाही, तर वजन हे शून्य असू शकते. ते केव्हा ते सांगतो तुम्हाला.
पृथ्वीच्या केंद्राशी वजन शून्य असते, एवढं लक्षात ठेवा. पृथ्वीच्या केंद्राशी काय असते? वजन शून्य असते. ओके, आता आपण जीचे मूल्य पृथ्वीवर सर्वत्र सारखे आहे की नाही, जर समजा ते नाही आहे तर ते का नाही, या सर्वांचा एकत्रित अभ्यास आपण करणार आहोत आणि ते तुम्हाला मी जास्तीत जास्त ॲनिमेशनद्वारे समजून सांगण्याचा प्रयत्न करणार आहे पार्ट 2मध्ये. ओके, पार्ट 1मध्ये फक्त आपण त्याची पार्श्वभूमी पाहिली, पाठाची काय आहे, काय काय अभ्यासाचे पार्टमध्ये. ओके, म्हणजे थोडक्यात आपण पार्श्वभूमी पाहिली. ओके, आता हे जीचे मूल्य आहे तर ते कसे बदलते दाखवतो. पृथ्वीच्या पृष्ठभागापासून जेव्हा आपण केंद्राकडे जात असतो तेव्हा जीची किंमत जी आहे म्हणजे मूल्य, किंमत आणि मूल्य सर्वसाधारणतः एकाच अर्थाने वापरले जातात, पण त्या भिन्न संकल्पना आहेत. ओके, किंमत म्हणजे काय आणि मूल्य म्हणजे काय हे मी तुम्हाला UPSC MPSCचं जेव्हा आपण GS4 म्हणजे नीतिशास्त्राचा अभ्यास केला आहे तेव्हाच सांगितले. किंमत आणि मूल्य हे सर्वसाधारण एकाच अर्थाने वापरले जातात, पण त्या दोन भिन्न संकल्पना आहेत. ओके, किंमत म्हणजे त्या वस्तूला असलेली किंमत, म्हणजे त्या वस्तूची किंमत किती आहे ते. आणि मूल्य म्हणजे जेव्हा एखादी वस्तू आपल्या नातेवाईकांनी दिली असते तेव्हा ते आपण असे काय म्हणतात ते ती खूप जपतो, तर त्या वस्तूचे आपल्याला मूल्य माहीत असतं. ओके, मग इथे सर्वसाधारणतः किंमत हा शब्द योग्य ठरतो. ओके, पुस्तकात मूल्य आहे, पण मूल्य आणि किंमत काय आहे, दोन भिन्न संकल्पना आहेत. त्यामुळे इथे जीची किंमत हेच सर्वसाधारण वापरलं तर वैज्ञानिक भाषेत, वैज्ञानिक भाषेत योग्य ठरेल. ओके, मग पेपरमध्ये पण तुम्ही जीची किंमत असंच लिहायला पाहिजे. मूल्य आणि किंमत या दोन भिन्न संकल्पना आहेत, त्यामुळे जीचे मूल्य शक्यतो तिथे लिहू नका, किंमतच लिहा, जीची किंमत. ओके, ओके, ते कसे बदलते हे आपण पाहूया. आता पृथ्वीच्या पृष्ठभागापासून जेव्हा केंद्राकडे जात असताना जीचे मूल्य बदलते, थोडक्यात त्याची किंमत काय ती बदलते, ते कमी होत जाते व पृथ्वीच्या केंद्राशी, पृथ्वीचे जे केंद्र आहे त्या केंद्राशी काय असते, शून्य असते. ते कसे असते ते आपण भाग 2 मध्ये पाहूया. पण त्याआधी आपण इथे काय करायचंय ते तुम्हाला सांगतो. एक घनतेचं सूत्र आहे, त्या घनतेच्या सूत्रावरून आपण हे काढायचं. ते सूत्र तुम्हाला सांगतो, वस्तुमान भागिले आकारमान. ओके, याच्यानुसार आपण ते काढायचं आहे. ते तुम्हाला मी आकृतीद्वारे स्पष्ट करून सांगणार आहे. पण एवढं लक्षात ठेवा की काय तर जीचे मूल्य ते कमी होत जाते पृथ्वीच्या पृष्ठभागापासून केंद्राकडे जात असताना, आणि ते पृथ्वीच्या केंद्राशी काय होते, शून्य होते. आपण पाहिलं वजन हे काय आहे, पृथ्वीच्या केंद्राची शून्य असते.
आणि पृथ्वी हा एकसमान घनतेचा व एम वस्तुमान असलेला गोल आहे. हां, त्या व्हिडिओमध्ये म्हणजे तिची दुसरी व्हिडिओ आहे, त्यात मी आकृतीद्वारे तुम्हाला ते स्पष्टीकरण देणार आहे. मग त्यात आपण काय गृहीत धरायचं आहे ते तुम्हाला सांगतो की पृथ्वी हा एकसमान घनतेचा, एकसमान म्हणजे एकसमान असलेली घनता, त्या घनतेचा व एम वस्तुमान, वस्तुमान म्हणजे त्या वस्तूमध्ये द्रव्यसंचयाचे मापन, त्या वस्तुमानाचा असलेला गोल आहे, असे आपण त्या आकृतीद्वारे गृहीत धरायचे आहे आणि मग आपण ते उदाहरण सोडवायचं आहे. आता इथे काही महत्त्वाचे प्रश्न दिले आहेत. व्याख्या लिहा. वजन, ओके, त्याची व्याख्या आपल्याला लिहायची आहे. मग त्यात तुम्ही काय करायचं, पाठांतर करायचं नाही, स्वभाषेत तुम्ही जे आता काय शिकले आहेत की जेव्हा एखादी वस्तू आपण वर फेकतो तर त्याच्या वस्तूवर जे गुरुत्वीय बल आकर्षित होते आणि त्या बलाला आपण वजन म्हणतो. आणि वस्तुमान म्हणजे त्या वस्तूमध्ये असलेले द्रव्य संचयाचे मापन म्हणजे वस्तुमान. मुक्तपतन म्हणजे काय, तर त्याची व्याख्या बघा आपण पाहिली की जेव्हा एखादी वस्तू केवळ गुरुत्वीय बलाने जर गतिमान असेल तर त्याला आपण मुक्तपतन म्हणतो. ओके, आता आपण शास्त्रीय कारण जे आहे ते मी तुम्हाला आता फक्त तोंडी सांगणार आहे आणि पार्ट 2 मध्ये ते लिहून देणार म्हणजे तुम्हाला स्वभाषेत माझ्या. ओके, फक्त त्यात महत्त्वाचे मुद्दे काय आहेत ते लक्षात ठेवा याचे उत्तर लिहिताना. पहिला म्हणजे एखाद्या ऑब्जेक्टचे वस्तुमान, एखाद्या ऑब्जेक्टचे वस्तुमान त्याची व्याख्या. ओके, त्या ऑब्जेक्टचे वस्तुमान आणि त्याची व्याख्या आणि वस्तुमान सर्वत्र कसे आहे, हा सर्वत्र ते कसे आहे, ते कसे आहे. ओके, ते. आणि दुसरा मुद्दा यात लक्षात ठेवायचा, वजनाचे सूत्र W बरोबर mg, ते सूत्र लक्षात ठेवायचं. ओके, आणि ते उत्तराचा एंड होणार. ओके, ते मी आता मी जे उत्तर देणार आहे ते गाईड, अपेक्षित यामधलं नसणार आहे, ते फक्त मी माझ्या स्वभाषेत देण्याचा प्रयत्न करणार आहे. तुम्ही त्यात तुम्हाला जे काही मुद्दे सुचतील ते तुम्ही ॲड करू शकता. ओके, तुम्ही त्यात काही ॲड करू शकता. आपण इथेच थांबूया. पार्ट 2 मध्ये आपण हे जे महत्त्वाचे प्रश्न आहेत त्यांची उत्तर पाहणार आहोत. ओके, आणि ॲनिमेशनद्वारे हे प्रकरण आपण समजून घेऊया पार्ट 2 मध्ये. पार्ट 2 अपलोड व्हायला थोडा वेळ लागेल, पण हे प्रकरण तुम्हाला पुस्तक न वाचता सुद्धा समजेल, पण तुम्ही तो व्हिडिओ बघितला पाहिजे पार्ट 2. ओके, थांबूया.